मैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आप मी काही दिवस तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे लवकर व्हिडिओ बनवू शकले नाही. तरी आजचा आपण जो काही मागचा आहे आपण एकवीस सालचा जो पेपर होता त्यातला पहिला भाग पाहिला होता मराठी भाषेचा. आता त्यातलेच द्वितीय भाषा ज्यांनी मराठी निवडली असेल त्यातले पंधरा आपण अध्यापनशास्त्राचे प्रश्न पाहूया. जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते की ज्यावेळेस द्वितीय भाषा आपण निवडतो त्यामध्ये दोन पॅराग्राफ असतात, तर तसंच या द्वितीय भाषा मराठीच्या याच्यामध्ये देखील तुम्हाला दोन पॅराग्राफ येणार आहेत. जी काही परीक्षा आहे आता तुमची एकवीसला, पण अजून त्याचे ॲडमिट कार्ड आले नाही, पण येऊ शकतं उद्यापर्यंत ॲडमिट कार्ड येईल एखाद्या वेळेस, कारण एकवीसला परीक्षा असं दोन दिवस आधीसुद्धा ॲडमिट कार्ड येतात. त्यामुळं तुम्ही तुमची तयारी सुरू सुरू ठेवा. मी उद्या देखील तीस प्रश्नांचा एक व्हिडिओ जो एकवीस सालचा पेपरचा आहे तो पंधरा पंधरा अध्यापनशास्त्राचा दुसऱ्या पेपरमधला, तर ते देखील टाकेल. कुणी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि इतर जे काही व्हिडिओ असतील मराठी भाषेसंदर्भात तुम्हाला जे काही प्रश्न असतील त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. जसे अध्यापनशास्त्राचे सूत्र आहेत, पद्धती आहेत व इतर जे काही पेपर आहे, पा बारा सालपासून आपलं इथं सी टी ई टी हे एक्झाम महाराष्ट्रामध्ये होते, तर त्यावेळेसपासूनचे बरेचसे पेपर मी माझ्या चॅनलला टाकलेले आहेत ऑलरेडी, तर ते तुम्ही जर पाहिले नसेल तर नक्कीच जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जे ज्यावेळेस कधी तुम्ही पेपर सॉल्व करायला घेताल त्या कसा सॉल्व करावा तर त्याबाबत देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये थोडीशी चर्चा करूया. आज व्हिडिओला सुरुवात करू आता या पै पंधरा प्रश्नांच्या. आता तुम्ही पाहू शकता की दोन पॅराग्राफ झाले. आता त्याच्यानंतर एकशे छत्तीस ते एकशे पन्नास या दरम्यान अध्यापनशास्त्राचे प्रश्न असतात. तर इथे आपण पहिला प्रश्न पाहू हा. तर एकशे छत्तीस नंबरचा पहिला प्रश्न, मुलां आणि तुम्ही सुद्धा यामागे बरोबर उत्तरे द्या आणि मी ज्यावेळेस उत्तर देईल त्यावेळेस तुमची तयारी होऊन जाईल. म्हणजे जर तुमचं उत्तर चुकलं असेल तर तुम्हाला लगेच कळेल की तुमचं कोणतं उत्तर बरोबर आहे. आणि मराठीच भाषेचा जास्त अभ्यास अभ्यास करायचा असं काही नाही की तुम्ही इतर भाषेंचा देखील अभ्यास चांगला करा, म्हणजे तुम्ही C T E T easily pass होऊन जाताल. सुरुवात करूया. पहिला प्रश्न पाहू. मुलांच्या भाषा ग्रहणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाची ठरते? ऑप्शन आहे एक शिक्षक, दुसरा आहे कुटुंब, तिसरा आहे शाळा आणि चौथा आहे संचार माध्यमे. तर मुलांच्या भाषा ग्रहणाच्या संदर्भात कोणती बाब महत्त्वाची ठरते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कुटुंब. कुटुंब हे काय आहे की मुलांच्या भाषा ग्रहणाच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची भूमिका निभावत असते. पुढचा प्रश्न आहे, व्याकरणाचे नियम पाठ करण्यासाठी पुढीलपैकी कोणता घटक केंद्रस्थानी असतो? ऑप्शन आहे एक संरचनात्मक भूमिका, दुसरं थेट भूमिका, तिसरं व्याकरण अनुवाद पद्धती आणि चौथं नैसर्गिक पद्धती. इथं प्रश्न काय विचारलाय पहा त्यांनी की व्याकरण नियमाचे पाठ करणे. मग व्याकरण नियम पाठ करायचे म्हटले आपल्या व्याकरणाचाच तिथं अंतर्भाव असला पाहिजे त्यामध्ये. म्हणजे इथं बरोबर उत्तर कोणतं येईल? ऑप्शन क्रमांक तीन, व्याकरण अनुवाद पद्धती. व्याकरणाचे नियम पाठ करण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचा वापर करू? तर व्याकरण अनुवाद पद्धती. पुढचा प्रश्न पाहू. भा भाषा शिकण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट महत्त्वाची नाही? ऑप्शन आहे एक अभिप्रेरणा, दुसरं आत्मविश्वास, तिसरं शिकण्याकडे असणारा कल आणि चौथं भाषांतर. इथं तुम्ही प्रश्न नीट पहा. इथं काय विचारलंय की भाषा शिकण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट महत्त्वाची नाही, नाही हे विचारले त्यांनी. तर मग इथं बरोबर उत्तर कोणतं येईल? ऑप्शन क्रमांक चार, काय भाषांतर. भाषांतर करणं हे त्यासाठी भाषा शिकण्यासाठी आवश्यक नाहीये, म्हणून चौथं काय आहे? ऑप्शन क्रमांक चार हे इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. मुलांना लेखन शिकवताना एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय तुम्ही काय कराल? तर ऑप्शन आहे एक, मुलांना भाषेची बाराखडी लिहायला सांगणे, दुसरं मुलांना आपले विचार लिहून काढण्यास सांगणे, तिसरं मुलांना एखादा परिच्छेद पाठ करून चांगल्या अक्षरात लिहायला सांगणे, चौथं मुलांना फळ्यावर काढलेले अक्षर लिहून काढण्यास सांगणे. याचं बरोबर उत्तर काय येईल बरं? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन, मुलांना आपले विचार लिहून काढण्यास सांगणे. कसं असतं की प्रत्येक मुलाला हे स्वतः ज्यावेळेस तो एखादी कृती करतो तर त्यातून त्याला काय होतं की जास्त चांगल्या प्रकारे ती गोष्ट करायला यायला लागते. म्हणून लेखन शिकवताना किंवा कोणती गोष्ट करण्या करताना त्यांना ती कृती करायला लावल्यास ती जास्त चांगले होते. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू. मुलांसाठी शिक्षण सामग्रीची निवड करताना कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा ठरतो? प्रश्न आहे शिक्षण सामग्रीची निवड करताना. तर ऑप्शन पाहू त्याच्या. पहिला आहे सामग्री जवळपास बाजारात उपलब्ध असणे, दुसरं सामग्री फार महागडी अस नसणे, तिसरं सामग्री मुलां मुलांनी तयार केलेली असणे आणि चौथं सामग्री प्रसंगानुरूप असणे आणि एकात्मिक एकात्मीकृत रूपाने वापरता येणे. तर इथं कोणतं बरोबर ऑप्शन वाटतंय तुम्हाला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, की काय सामग्री प्रसंगानुरूप असणे आणि एकात्मिक एकात्मिकृत रूपाने वापरता येणे. म्हणजे एकत्रितरित्याने विद्यार्थ्यांना ती वापरता आली पाहिजे आणि जो काही प्रसंग चाललेला आहे, जो काही शिकवत असेल समजा एखादी शिक्षिका, तर त्यानुसार ती सामग्री असणे आवश्यक आहे. म्हणून इथं ऑप्शन क्रमांक चार हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण.
दुसऱ्या दुसऱ्या इयत्तेतील काही मुलांना काही ध्वनींच्या उच्चारणात अडचण येते. त्यांची ही अडचण दूर करण्यासाठी कोणती उपाययोजना सर्वात परिणामकारक ठरेल? ऑप्शन आहे एक, मा मानव मुखाच्या प्रतिकृतीचा आधार घेऊन विशिष्ट ध्वनींचा उच्चार कसा करायचा हे दाखवणे. दुसरं, शिक्षिकेने लहान लहान शब्दांचा आधार घेणे म्हणजे शब्दयमकांचा आधार घेणे, त्यांचा उच्चार करण्यास सांगणे आणि ध्वनी शब्दातील ध्वनी ओळखण्यास सांगणे. तिसरं, संहितेच्या मोठ्याने वाचन करून त्या विशिष्ट ध्वनीवर भर देऊन समजावणे. चौथं, मुलांना सराव करण्यास सांगणे जेणेकरून त्याच त्या ध्वनींचा पुन्हा पुन्हा वापर करून अडचण दूर करणे. तर याचं बरोबर ऑप्शन कोणतं येईल? याचं बरोबर उत्तर कोणतं येईल सांगा तुम्ही. तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन. काय की शिक्षिकेने लहान लहान शब्दांचा आधार घेणे म्हणजे शब्दयमकाचा आधार घेणे, त्यांना उच्चार करण्यास सांगणे आणि शब्दातील ध्वनी ओळखण्यास सांगणे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला मागे पण बऱ्याच वेळेस सांगितले की जे काही ऑप्शन असतात ऑप्शनमधलं सगळ्यात जर तुम्हाला येत नसेल तर सगळ्यात मोठं जे उत्तर असेल ना ते एकदा वाचायचं. ते जर आपल्याला बरोबर वाटत असेल तर त्याला तुम्ही करू शकता. जर येत नसेल तरच म्हणते, आणि जर तुम्हाला उत्तर येत असेल तर नक्कीच चांगलंच करतात. पुढचा प्रश्न पाहू आपण. ह्या जो नियम आहे तो तुमचे जे काही पाचही सब्जेक्ट आहे त्या सर्वांसाठीच लागू होऊ शकतो, कारण प्रत्येकामध्ये असंच आहे की जवळजवळ सी टी टी जेवढे पेपर आहे ना त्यामध्ये असं होतं आहे बऱ्याच वेळेस की जे काही मोठं उत्तर जे ऑप्शन असतं, ऑप्शनमधलं जो मोठं उत्तर असतं ते त्याचं बरोबर उत्तर असतं. पण ते एक आपण प्रश्न आणि उत्तर वाचून पाहायचं, जर आपल्याला येत नसेल तर ते मोठं उत्तर निवड निवडण्याच्या आधी ते एकदा वाचा आणि मग त्याला तुम्ही जर तुम्हाला योग्य वाटलं तरच त्याच्यावर सर्कल करा. पुढचा प्रश्न एकशे बेचाळीस नंबरचा, व्याकरणाच्या नियमांवर भर देणे आणि त्यासंबंधीची अनेक उदाहरणे देऊन शिकविण्याची पद्धत म्हणजे? ऑप्शन आहे एक उद्गामी पद्धती, दुसरं निगमन पद्धती, तिसरं व्याकरण भाषांतर पद्धती आणि चौथं थेट पद्धती. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त करून जे काही तुमचे पाचही सब्जेक्ट जे आहेत पेपरमधले सी टी टीच्या, तर प्रत्येक सब म्हणजे जेवढं सब्जेक्ट आहे ते पाच, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठे ना कुठेतरी उद्गामी अवगामी पद्धतीचा वर प्रश्न हे पडलेले असतातच. भाषा एकमध्ये असतो, भाषा दोनमध्ये असतो, परत बालविकासमध्ये पण असतो, परत याचा ई व्ही एसचा जे काही आहे सामाजिक ज्ञानचा त्याच्यामध्ये सुद्धा असतो. याच्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न हा विचारला जात असतो उद्गामी अवगामी पद्धतीबरोबर. आणि कधी कधी याच्या उद्गामी पद्धती म्हणजे काय असतं, उदाहरणाकडून नियमांकडे. आणि निगमन पद्धती म्हणजे काय असतं तर नियमांकडून उदा उदाहरणाकडे. या दोन पद्धतींवरच जास्त करून प्रश्न विचारले जातात, परंतु यांचे वेगवेगळे नाव वापरले जातात. जसं उद्गामी पद्धतीला कधी अनुमान अनुमानजन्य पद्धत म्हटले जातं, कधी आगमनात्मक पद्धत देखील म्हटले जातं. इंग्लिशमध्ये त्याला इंडक्टिव्ह मेथड म्हटले जा जाते. तसंच निगमन पद्धती जी आहे ती निगमन पद्धतीला अनुमानिक पद्धती किंवा निगमनात्मक पद्धत किंवा अवगामी पद्धती किंवा अधोगामी पद्धती म्हणजे डिडक्टिव्ह मेथड अशा प्रकारे देखील वेगवेगळ्या नावांनी इथे वापरून त्या काय केलं जातं, कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न हा केला जातो. तसंच इथं अजून दोन शब्द देखील वापरले जातात. उद्गामी पद्धत जी आहे, उद्गामी पद्धतीसाठी बॉटम अप ॲप्रोच हा एक इंजिनिअरिंगमधला शब्द देखील वापरला जातो, बॉटम अप ॲप्रोच. आणि निगमन पद्धतीसाठी टॉप टू डाऊन ॲप्रोच अशा प्रकारचा देखील शब्द इथे वापरला जातो, म्हणजे इथे सी टी ई टीच्या एक्झाममध्ये वापरला जात असतो. तर हे जरा तुम्ही थोडं लक्षात ठेवा आणि त्यावरूनच प्रश्नांची उत्तरे लिहिचा. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? याचं बरोबर उत्तर आपण पाहूया. तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन, निगमनात्मक पद्धती. नियमांचा भर द्यायला सांगितलंय, मग काय निगमनात्मक पद्धती. पुढचा प्रश्न पाहू आपण. शिकणारा शिकणारा भाषा कशा प्रकारे आत्मसात करतो? ऑप्शन आहे एक, नैसर्गिक भाषिक पर पर्यावरणात भाषेच्या वापरातून, दुसरं भाषिक संरचनेच्या मूल्यमापनातून, तिसरं संबंधित भाषेच्या साहित्य वाचनातून, चौथं संबंधित भाषा बोलणाऱ्याच्या संस्कृतीचा अभ्यास करून. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नैसर्गिक भाषिक पर्यावरणात भाषेचा वापरातून. म्हणजे जेवढं नैसर्गिक वातावरणात भाषा आत्मसात होते तेवढी अनैसर्गिक वातावरणात होऊ शकत नाही. पुढचं, भाषा ही काय अशी आत्मसात होते, तिला शिकवण्याची गरज नसते. पुढचं, पुढीलपैकी पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती बाब क्रियात्मक क्षमतेचा म्हणजे मोटर स्किल विकास करण्याचे उदाहरण आहे? ऑप्शन आहे एक, वरच्या पातळीवर जाणे, दुसरं उड्या मारणे, तिसरं लेखन आणि चौथं वाचन. तर याचं बरोबर उत्तर कोणतं येईल? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक तीन, लेखन. हे काय हाताच्या ज्या आपल्या मोटर स्किल असतात त्या विकास करण्याचं एक काय क्रियात्मक क्षमतेचं एक उदाहरण आहे. पुढचा प्रश्न पाहू. वर्गात बहु बहुभाषिकतेला उत्तेजन देण्यासाठी शिक्षिकेने पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे योग्य ठरेल? ऑप्शन आहे एक, फुगे किती उंच उडतात? दुसरं, स्वतःच्या भाषेतील भाज्यां स्वतःच्या भाषेतील भाज्यांची नावे लिहा. तिसरं, तुमच्याकडे पाळीव प्राणी आहे. आणि चौथं, तुम्ही अक्षरे लिहि लिहिलीत. तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक काय येईल? दोन.
स्वतःच्या भाषेतील भाज्यांची नावे लिहा. कोणता प्रश्न? बहुभाषिकतेला उत्तेजन उत्तेजन देण्यासाठी शिक्षिकेने कोणता प्रश्न विचारणे योग्य ठरेल? तर स्वतःच्या भाषेतील भाज्यांची नावे लिहा हा प्रश्न. पुढचे प्रश्न पाहू आपण. खालच्या वर्गात लहान लहान ध्वनी किंवा यमकांचा वापर केल्याने काय होते? ऑप्शन आहे एक, मुलांना अपेक्षित भाषा बोलण्याची संधी मिळते. दुसरं, मुलांना अनुशासन लागते. तिसरं, मुलांना अपेक्षित भाषेचे व्याकरण शिकण्याची संधी मिळते. आणि चौथं, मुलांना अवघड शब्द समजण्यात आणि त्या आधारे वाक्य तयार करण्यास मदत मिळते. तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक, मुलांना अपेक्षित भाषा बोलण्याची काय मिळते? संधी मिळते. पुढचा प्रश्न पाहू आपण. शिक्षिका वर्गात उपक्रम घेण्याचे ठरवते. मुलांना उपक्रमात सहभागी करून घेण्यासाठी ती बुद्धिमंथन करणारे काही उपक्रम तयार करते. म्हणजे अर्थात चर्चा आणि उत्सुकता निर्माण करणारे, छाननी करणारे प्रश्न इत्यादी या प्रकारची तयारी म्हणजेच. ऑप्शन आहे एक, श्रवणपूर्व उपक्रम, दुसरं श्रवणासह उपक्रम, तिसरं श्रवणोत्तर उपक्रम आणि चौथं श्रवणा श्रवणाचा अनुवर्ती उपक्रम. आता याचं बरोबर उत्तर कोणतं असेल तुम्ही सांगा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, श्रवण श्रवणपूर्व उपक्रम. पुढचा प्रश्न पाहू आपण. भाषा वर्गात चित्रे, तक्ते यांचा वापर करण्यासंदर्भात कोणती बाब बरोबर नाही? ऑप्शन आहे एक, मुलांना चित्राचे निरीक्षण करण्याची संधी मिळते. दुसरं, मुलांना चित्रांच्या आधारे स्वतःला व्यक्त करण्याची व लिहिण्याची संधी मिळते. तिसरं, इथं म्हणजे प्रिंट मिस्टेक आहे, मिळते झाले ते मिळते. ऑप्शन तिसरं, मुलांना वर्गात कल्पना विश्वास रमण्याची आणि सृजनशीलते सृजनशीलतेत रमण्याची संधी मिळते. आणि चौथं, श्रवण क्षमता विकसित करण्याची संधी मिळते. तर याचं बरोबर उत्तर कोणतं असेल गेस करा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, श्रवण क्षमता विकसित करण्याची संधी मिळते. पुढचा प्रश्न पाहू आपण. आरंभीच्या साक्षरतेत पुढील बाब देखील लेखन प्रकारात मोडते. ऑप्शन आहे एक, पत्र लिहिणे, दुसरं शब्द लिहिणे, तिसरं वाक्य तयार करणे आणि चौथं रेखांकन. तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक काय आरंभीच्या साक्षरतेमध्ये विचारलं आहे, तर मग कोणतं बा येईल? ऑप्शन क्रमांक चार, रेखांकन. रेखांकन हे सुद्धा काय येईल? आरंभीच्या साक्षरतेमध्ये लेखन प्रकारात मोडते. पुढचं पाहू. शिकणाऱ्याचे भाषिक ज्ञान तपासण्यासाठी कोणती बाब सर्वात महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे एक चेकलिस्ट, दुसरं रेटिंग स्केल, तिसरं पोर्टफोलिओ आणि चौथं संभाषण. तर याचं कोणतं बरोबर उत्तर येईल? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक तीन, पोर्टफोलिओ. पोर्टफोलिओद्वारे काय होतं? भाषिक ज्ञान व्यवस्थित प्रकारे काय होतं? चेक होऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे उद्या मी आणखीन तुमच्या बाब जसा पेपर कसा लिहायचा याबाबत देखील तुम्हाला थोडंफार सांगेल. आणि तुम्ही जे काही पुढचे अजून तीस प्रश्न आहेत त्याचा देखील मी व्हिडिओ उद्या नक्की टाकेल. म्हणजे मी लवकरात लवकर उद्या टाकण्याचाच पूर्ण प्रयत्न करेल. उद्या तो तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकेल आणि तुम्ही इतर विद विद्यार्थ्यांबरोबर देखील हे व्हिडिओ काय करत जा, शेअर करत जा आणि व्हिडिओजला लाईक करत जा. मी बरेच प्रयत्न करत असते की तुमच्यासाठी चांगल्यात चांगला व्हिडिओ बनवण्याचा, तर तुम्ही देखील लाईक करून माझ्या प्रयत्नांना मदत करत जा. तुम्ही जर आज पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.